तेज रोलर स्केटिंग अकॅडमीच्या 14 विद्यार्थ्यांची राष्ट्रीय स्पर्धेत निवड. 11 व 12 जानेवारी रोजी खोपोली, मुंबई येथे झालेल्या राज्यस्तरीय रोलर ॲथलेटिक्स स्केटिंग स्पर्धेमध्ये जयसिंगपूरचे तेज रोलर स्केटिंग अकॅडमीच्या 14 विद्यार्थ्यांची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. ही स्पर्धा अहमदाबाद, गुजरात येथे होणार आहेत. खोपोली येथील राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये एकूण 1700 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत तेज रोलर स्केटिंगच्या विद्यार्थ्यांनी कांस्य पदक मिळवत राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत.
जयसिंगपूरमधून या स्पर्धेत पात्र होणारे प्रथमच विद्यार्थी आहेत. या स्पर्धेमध्ये सर्वात लहान खेळाडू जिजा वायचळ, वय वर्ष 4, हिने अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळ करत सर्व प्रेक्षकांकडून कौतुकाची थाप मिळवली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांची नावे जिजा वायचळ, रुद्र काईत, अमेय पाटील, आराध्य पाटील, काव्या कुंभार, सारा शहा, श्लोक कोळी, अनुज मगदुम, संचित मोरे, हर्षवर्धन कोळी, अक्षत खामकर, प्रणील शायजू, वेदांत वासुदेव, आस्था पाटील. या स्पर्धेचं आयोजन रोलर ॲथलेटिक्स असोसिएशन महाराष्ट्राचे सेक्रेटरी अमोल साठे यांनी केलं, तर आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक विशाल देसाई व सुहास कारेकर यांनी पंच म्हणून काम पाहिलं. तसेच या सर्व विद्यार्थ्यांना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी नगरसेवक राहुल बंडकर, दादासो पाटील चिंचवाडकर यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व विद्यार्थ्यांना घडवण्यात आंतरराष्ट्रीय स्केटिंग प्रशिक्षक तेजस पाटील यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.